अल्पसंख्याकांच्या प्रतिनिधित्वाची परंपरा आता बदलली पाहिजे, खासदार प्रतिभा धानोरकर. कुणबी समाज राजकारणाच्या भूलथापांना बळी पडत असून 5-10 लाखांची कामे दिली की मॅनेज होतो. त्यामुळे समाजाने एकजूट होऊन समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांनी योगदान देणे गरजेचे आहे. हे चित्र येत्या विधानसभा निवडणूक बदलून दाखवण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे, असे वक्तव्य चंद्रपूरच्या खासदार प्रतिभा धानोरकर यांनी ब्रह्मपुरी येथे 8 सप्टेंबर रोजी आयोजित कुणबी महाअधिवेशन कार्यक्रमात केले आहे. पक्ष कोणताही असो, मात्र कुणबी समाजाच्या व्यक्तींनाच ब्रह्मपुरी क्षेत्रात उमेदवारी द्या. अल्पसंख्याकांपेक्षा ब्रह्मपुरी क्षेत्रात मोठ्या प्रमाणात कुणबी समाज आहे. जेवढी ज्यांची टक्केवारी तेवढी त्यांची हिस्सेदारी या तत्वावर समाजाला प्रतिनिधित्व मिळणे गरजेचे असल्याचे वक्तव्य केले. यावेळी कुणबी समाजाचे जगद्गुरू तुकोबाराया यांच्या पुतळ्याचे अनावरण कुणबी समाज कार्यालय, हत्ती गोठा, कहाली, खंडाळा रोड येथे मान्यवरांच्या हस्ते पार पडला. यावेळी मंचावर जिल्हा मध्यवर्ती जिल्हा सहकारी बँकेचे संचालक दामोदर मिसार, उद्घाटक म्हणून खासदार प्रतिभा धानोरकर, सत्कारमूर्ती म्हणून आमदार परिणय फुके, प्रमुख अतिथी म्हणून प्रदीप वादाफळे, अखिल कुणबी समाज मंडळाचे अध्यक्ष कृषी राऊत यांच्यासह अन्य मान्यवर मंचावर यावेळी उपस्थित होते.